नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट आपल्याकडे आले आहेत आणि बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारात आपल्याला सुधारणा दिसून येत आहे. शेतकरी मंडळी, कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला, आवक किती झाली ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि जे शेतकरी या व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करतील अशा शेतकऱ्यांना आपण एक कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. चला तर टाइमपास न करता आपण आजचे बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अकोला, आवक झाली दोन हजार पाचशे एकोणीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे आवक झाली दोन हजार पाचशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे आठ रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, एक हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार ऐंशी रुपये. यानंतरची बाजार समिती काटोल, आवक झाली एकशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती हिंगणा, आवक झाली छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार सत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती सिंदी सेलो, आवक झाली एक हजार नऊशे साठ क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती बारामती, तीन क्विंटलची आवक असून किमान दर भेटला पाच हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला पाच हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली तेरा हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती वर्धा, आवक झाली पाच हजार एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे वीस रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि पुन्हा भेटूया एकदा पुन्हा अशाच नवीन बाजारभावाबद्दल माहिती जाणून घेऊया. धन्यवाद.